साहित्याचं भरगच आवार, आवर्जून ऐका गाव शिवार. मंडळी, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा.
ख्यातनाम कवी प्रकाश घोडके यांच्या तुझ्या दाराहून जाता या संग्रहातल्या या काही कविता आहेत. ही पहिली कविता आहे गुन्हा. पाणी डोळ्यातलं जाग झाला ऊर ही सवाई, पाणी डोळ्यातलं जाग झाला ऊर ही सवाई, गेली दूर गावातून गावखुरी ही आवई. भारवटीला सोसना आत वादळाच्या खुना, भारवटीला सोसना आत वादळाच्या खुना, कोऱ्या डोळ्यात जागला तुझा नवतीचा गुन्हा. तुझ्या सरावाच्या वाटा झाल्या तुलाही फितूर, तुझ्या सरावाच्या वाटा झाल्या तुलाही फितूर, ऊन सांडताना खाली मन हुंगत निसूर. माझ्या बुबुळात गेला तुझ्या रूपाचा फुफाटा, माझ्या बुबुळात गेला तुझ्या रूपाचा फुफाटा, तुझ्या घराला कुपाटी माझ्या पायातळी काटा, तुझ्या घराला कुपाटी माझ्या पायातळी काटा. संग. हिरव्या पदराच्या खाली ऊन सावलीला आलं, तिचा थरारला ऊर आत झाली काल मेल. तिच्या उरात गारवा त्याचं जाळायचं अंग, त्याला इजुता इजुता तीही पेट जाळा संग. तिच्या हिरव्या पदरा रंग हळदीचा आला, तिच्या हिरव्या पदरा रंग हळदीचा आला, त्याला जपताना तिचा देह उजेडाचा झाला. तिचं मूळ माती खाली वर पदर उन्हात, डोळे रुतले मातीत तरी हात आभाळात, डोळे रुतले मातीत तरी हात आभाळात. वारवसा. लाज पिऊन डोळ्यांनी किती राखशील तळ, माझ्या नजरेचा नाग तुझ्या अंगावर खेळ. ऐन भराच्या उभीनं जळ तुळशीचं पान, तेल भरल्या दिव्याची वात पेटवील कोण. वान तुळशीचा अंगी संग भांगाशी रुचेना, काय इगुत करावे आग इजता इजना. तुझी तापलेली भुई फुटवटावर लाई, तुझ्या वारवशानं ग पंख जळाले ना बाई, तुझ्या वारवशानं ग पंख जळाले ना बाई.
तिनं मळविल्या वाटा. तुझ्या दाराहून जाता, तुझ्या दाराहून जाता डोळे अडले दारात, तुझ्या डोईचा पदर नीट राहीना वाऱ्यात. तुझ्या दाराहून जाता जातो ऐकत गुमान, गोऱ्या गोऱ्या पायामंदी पैंजणाची रुन झून. तुझ्या दाराहून जाता मनी गळ्यात लोंबले, डोळे नागवे होऊन नग तिथंच झोंबले. तुझ्या दाराहून जाता लट झुलती बालट, तुझ्या येणीचा शेपटा कसा झुरतो चावट. तुझ्या दाराहून जाता लई बखळ चांदन, तुझ्या डाळिंबी भटान घ्याव कपाळ गोंदून. तुझ्या डाळिंबी भटान घ्याव कपाळ गोंदून. तुझ्या दाराहून जाता काय सपान देखील, माझं सानूल रूपड तुझ्या पुढ्यात झोपल. तुझ्या दाराहून जाता काय सपान देखील, माझं सानूल रूपड तुझ्या पुढ्यात झोपल. तुझ्या दाराहून जाता कुणी मांडीलाच वाटा, कुण्या रांडच्या पोरान ग्वाड केला ग भाटा. तुझ्या दाराहून जाता एक सांगतो कानात, मुक्या मुक्यानेच सारा खेळ खेळलो मनात. मुक्या मुक्यानच सारा खेळ खेळलो मनात. मुक्या मुक्यानच सारा खेळ खेळलो मनात. धन्यवाद.